वाशिम जिल्ह्यातील अभिनेता राजु दांदडे यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांच्या जयंतीनिमित्त दिला जाणारा राज्यस्तरीय कलावंत पुरस्कार दोन हजार चोवीस करिता त्यांची निवड झाली आहे. कलावंत विचारमंच, कमल फिल्म्स प्रोडक्शन, कमल अमृततुल्य व कमल उद्योग समूह यांच्या संयुक्त विद्यमाने सुनील मोंढे यांच्या हस्ते हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यांनी या अगोदर बरेच चित्रपटांमध्ये अभिनय केला असून web series, short films, Hindi films, नाटक, अल्बम अशा यामध्ये त्यांनी काम केलंय. त्यामुळे हा पुरस्कार त्यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांचे गावभर अभिनंदन होत असून चिमण्या चित्रपट, संत बर्डीवाले बाबा, जिगरा चित्रपट, विजय भव चित्रपट प्रदर्शित, अजमेर कांड फिल्म्स, वेब सिरीज अशा अनेक यामध्ये त्यांनी काम केलं आहे. कलावंत पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं गावभर कौतुक होत आहे. तसेच त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.